हा व्हिडिओ मी माझ्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेली आहे. तर घरापासून थोडं लांबवर वाघाने बकरी खाल्लेली आहे. त्यांनी दोन बकरी आणि तीन गायब केली होती. तर बघा किती यांनी खाल्लेलं आहे. तर सगळ्यांनी सावध राहा, ज्यांची घरं रानात आहेत किंवा ज्यांच्या रानामध्ये ऊस आहे त्यांनी खूप सावध राहा.
ए पोरांनो, व्हा माग. वाघ बिघ आला तिकडून पळत घातली.
थोडं काम कमी होऊ द्या, पण अंधार पडायच्या आधी तुम्ही रानातून घरी जात जा, कारण की आपली पोरं बाळंसुद्धा आपली वाट पाहत असतात. तिथल्या तिथं वाघाने दोन बकरी खाल्ल्या होत्या आणि एक इकडं बघा कशी मारलेली आहे, तिच्या गळ्याला धरलेलं आहे फक्त. आणि तिचं पिल्लू बघा कसं दूध पितंय, तिची आई गेली तरी. हा व्हिडिओ काढताना माझाच हात थर थर कापत होता, एवढं डेंजर दृश्य होतं.
तुम्ही पडकत गेलता, बॅटरी मारलेली बघितलं असेल. मी पडकत गेलता, काय सुटलं होता ना.
तेव्हा तिकडे आतमध्ये होतं तिकडे.
जर नेलं तर काय करणार?
आता राहिलं
पाहिजे.
अहो, आज दोनदा आवाज आला. मी येताना गवत कटाव टाकून येताना दोनदा आवाज आला.
एक दोन तीन बकरी काय आहेत ना?
हा.
असा बकरी द्यायची आहे ना.
आणि कुत्रा तर लय कमी झाले.
दोन तीन बकरी काय झालेली?
हे आता अण्णा आले मोजून अण्णांनी ना तर मिसिंग आहेत.
हॅलो. हा.
दोन सापाडी मारलेली.
अंक्या.
हॅलो. कुत्रा आणू शकत नाही एवढा लांब.
नाही ना.
हॅलो, हा बोला ना.
तिथं पाय किती मोठी मोठी आहे, बघितलं का?
खायचं नव्हतं ते कशाला आणायला? बारा.
मोबाईल.
रक्त प्यायला, रक्त प्यायला.
तंगड उपसून काढले. ते पण नरड पार फोडले. पहिले नरड धरित ना आला त्याचं पण नरड धरून.
दोन.
त्यामुळे कोणीही रात्रीच्या वेळेस घराबाहेर पडू नका, सावधान राहा, सतर्क राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या जनावरांची पण घ्या. आणि यावर गावातील ग्रामस्थांनी आणि तिथल्या वन अधिकाऱ्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि आणि जो काही वाघ किंवा बिबट्या असेल त्यांना जंगलात सोडावं. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका. तर लवकरच मी तुमच्यासाठी पुढचा ब्लॉग घेऊन येईन, तोपर्यंत वाट पहा. Thank you.